श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 334. उपशम प्रकरण, सर्ग 16. राम म्हणाला, भगवन! अहंकार तृष्णेचे ग्रहण करू नकोस असे जे आपण मला सांगितले ते आपले वचन स्वभावतःच गंभीर आहे. परंतु प्रभो! ह्या ठिकाणी मला एक शंका आली आहे. अहंकाराचा सर्वथा त्याग करावायचा म्हणजे अर्थातच त्या अहंकाराला आश्रयभूत असलेल्या देहाचाही त्याग करावा लागणार. कारण प्राण आणि अहंकार हे एकरूप आहेत असे आपणच सांगितले आहे. यास्तव अहंकाराचा त्याग करायचा म्हणजे त्याबरोबर प्राणाचाही त्याग ओघानेच आला. ज्याप्रमाणे वृक्ष त्याच्या भक्कम खोडाच्या योगाने धारण केला जातो त्याप्रमाणे हा देह अहंकारामुळे धारण केला जातो. अशी स्थिती असल्यामुळे वृक्षाचे खोड कापताच तो जसा कोसळतो त्याप्रमाणे अहंकाराचा क्षय होताच ह्या देहाचा नाश होणे अपरिहार्य आहे. म्हणून मुनिवर्य, मी ह्या अहंकाराचा त्याग कसा करू व त्याबरोबरच जिवंत कसा राहू हे मला कृपा करून सांगा. वसिष्ठ म्हणाले, हे राजीवलोचन रामा, तत्ववेत्यांनी वासना त्याग दोन प्रकारचा सांगितलेला आहे. एक ध्येय व दुसरा ज्ञेय वासनात्याग. ध्येय वासनात्याग म्हणजे काय तुला हे प्रथम सांगतो. देहेंद्रियादी आणि अन्नपानादी सर्व पदार्थांचा संघात्मा मी आहे. हे सर्व पदार्थ माझ्या स्वरूप सिद्धीला निमित्तभूत असल्यामुळे तेच माझे जीवित आहेत. यांच्या वाचून मी नाही व माझ्या वाचून हे नाहीत. अशा रीतीने अहंपदासंबंधाने प्रथम निश्चय करून नंतर मनासह त्याचे पृथक्करण केले म्हणजे तसा काहीही संबंध नाही असा अनुभव येतो. तदनंतर ह्या धारणेचे निरंतर अनुसंधान करीत जाऊन बुद्धी स्वरूपनिष्ठ झाल्यामुळे सर्व व्यवहार व क्रिया लीलेने होत असता जो वासनात्याग होत असतो त्याला ज्ञाते पुरुष ध्येय वासनात्याग म्हणतात. आता ज्ञेय वासनात्याग म्हणजे काय ते सांगतो. सर्व जग ब्रह्मरूप आहे असा अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष साक्षात्कार झाल्यानंतर ज्ञानभूमिकांच्या अभ्यासक्रमाने जो वासनाक्षय केला जातो व ज्यामुळे साधक निर्मम, निरअहंकार आणि निर्विकल्प समाधीमध्ये स्थित होतो अथवा प्रारब्ध कर्मांचा क्षय झाल्यावर देहाचा त्याग करतो त्याला ज्ञेय वासनात्याग म्हणतात. जो अहंकाररूपी वासनेचा त्याग करून प्रारब्ध प्राप्त व्यवहार लीलेने करीत असतो त्याला ध्येय वासनात्याग करणारा जीवनमुक्त म्हटले जाते.
मूल ज्ञानासह सर्व वासनांचा त्याग करून जो शांत झालेला असतो व जो केवळ चिन्मात्र रूपाने उरतो त्याला विदेहमुक्त म्हणतात. महात्मा जनकासारखे सुजन ध्येय वासनात्याग करून लीलेने व्यवहार करीत असतात, परंतु विदेहमुक्त पुरुषांनी ज्ञेय वासनात्याग केलेला असून ते देहाचा त्याग करून परावर ब्रह्मामध्येच लीन झालेले असतात. राघवा, आता सांगितलेले हे दोन्ही वासनात्याग एकसारख्याच योग्यतेचे आहेत. दोन्ही तऱ्हेचे पुरुष ब्रह्मामध्ये स्थित असतात व दोन्ही स्थितींमध्ये दुःखाचा अभावच असतो. दोघांमध्ये फरक असलाच तर तो एवढाच की विदेहमुक्त हा देहाचा त्याग करून मुक्त झालेला असतो किंवा देहात असतानाही निर्विकल्प समाधीमध्ये असून त्याला देहाचे अवडंबर नसते. जो जीवनमुक्त असतो तो समाधी व्युत्थानकाली व्यवहार करताना दिसतो, परंतु त्याचे परमात्मज्ञान त्या स्थितीतही अखंड असते. जीवनमुक्त हा देहयुक्त असूनही मुक्त आणि विगतज्वर म्हणजे दुःखरहित व समदृष्टी असतो, तर विदेहमुक्त हा देहत्याग करून मुक्त होतो व देहात असतानाही वासनारहित असतो. रामा, आता समाधी व्युत्थानकाली व्यवहार करणाऱ्या जीवनमुक्ताची लक्षणे तुला सांगतो. यथाकाली सुखदुःखे प्राप्त होत असता जो हर्षविषादयुक्त होत नाही त्याला जीवनमुक्त म्हणतात. जो इष्ट अनिष्ट वस्तूंविषयी रागद्वेष विरहित असतो व केवळ निद्रित अवस्थेप्रमाणे व्यवहार करतो त्याला जीवनमुक्त ही पदवी दिली जाते. एखादी गोष्ट त्याज्य आणि एखादी गोष्ट ग्राह्य या त्याज्य अत्याज्य भावना ज्याच्या ठाई अस्तंगत झालेल्या आहेत व ज्याच्या अहम ममतादी वासना क्षीण झालेल्या आहेत तो जीवनमुक्त होय. तसेच हर्ष अमर्ष, भय क्रोध, काम इत्यादी दीनदृष्टीने जो आतून व्याकुळ होत नाही तो जीवनमुक्त समजावा. जागृत स्थितीमध्ये असतानाही ज्याचे चित्त सुषुप्त अवस्थेप्रमाणे पदार्थांच्या विषयी आतून शांत असते, तसेच जो सदा सर्वदा पूर्ण चंद्राप्रमाणे आल्हादयुक्त असतो त्याला जीवनमुक्त ही संज्ञा दिली जाते. श्री वाल्मिकी म्हणाले, याप्रमाणे श्री वसिष्ठ मुनी भाषण करीत असता सूर्यास्ताची वेळ झाल्यावर सभा विसर्जित केल्यामुळे सभाजन संध्याकर्मे करण्यासाठी आपापल्या निवासी निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी प्रातर्विधी उरकून सूर्योदयकाळी सभास्थानी दाखल झाले. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.